नमस्कार, आपण पाहत आहात दिव्य महाराष्ट्र डिजिटल. दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अंदाजे अकरा वाजता मौजे पाथरवाला हद्दीतील गोदावरी नदी पात्राजवळील बाबाची थडी या ठिकाणी तहसील कार्यालय अंबडच्या महसूल पथकाने अचानकपणे येऊन गोदावरी नदीपात्रातून रेतीचे अवैध उत्खनन करणारे तीन ट्रॅक्टर केनीसह पकडले. महसूल पथक अचानकपणे उत्खननस्थळी पोहोचले असता तीन ट्रॅक्टर केनीच्या साह्याने रेतीचे उत्खनन करत असल्याचे दिसून आले. सदर कारवाई दरम्यान पथकाने अंदाजे सहा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल, वाहने जप्त करण्यात आली. सदर कारवाईमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले असून महसूलच्या पथकाकडून वारंवार होत असलेल्या कारवायामुळे वाळू माफियांचे आर्थिक नुकसान होत आहे. तसेच या कारवायामुळे रेतीच्या अवैध उत्खनन व वाहतुकीवर सुद्धा सकारात्मक परिणाम झाला आहे. सदर कार्यवाही महसूलच्या पथकाने सहाय्यक जिल्हा अधिकारी पुलकित सिंह व तहसीलदार विजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार विवेक उडान, नायब तहसीलदार महेंद्र गिरगे, मंडळ अधिकारी के एस एडके, मंडळ अधिकारी संदीप नरुटे, मंडळ अधिकारी एस बी कारमपुरी, ग्राम महसूल अधिकारी स्वप्नील खरात, रमेश कांबळे, विनोद ठाकरे, पवन तुपकर, विकास डोळसे, महसूल सेवक अशोक शिंदे, मनोज उघडे, मनीष जिरेकर, श्याम विभुते यांच्या पथकाने केली. नमस्कार, आपण पाहत आहात दिव्य महाराष्ट्र.